नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पुरणपोळी बनवतो, ती पण वेगळ्या पद्धतीने बनवते, आंब्यापासून. अगदीच बघा सारण कडेपर्यंत पोचलेलं आहे आणि किती पिवळा कलर आलेला आहे बघा. आपण कलर काय वापरला नाही, हळद नाही वापरली कणकीमध्ये, काही नाही. अगदीच मऊ झालेले आहे, लुसलुशीत झालेले आहे. सगळ्यांना खाण्या येण्यासारखी, वयस्कर माणसापासून लहानापर्यंत सगळ्यांना खायला येण्यासारखी झालेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे गरम करायला. आता आपण 1 चमचा तूप घालूया. ह्या पुरणपोळीला तूप पण जास्त लागत नाही. 1 वाटी मी रवा घेतलेला आहे. आज आपण पुरणपोळी रव्यापासून बनवते आंब्याची. रवा चांगला तुपात भाजून घेऊया आपण व्यवस्थित. रव्याचा कलर बदलस तर आपण भाजून घेणार आहे, म्हणजे खमंगपणा जास्त येतोय आपल्या पोळीला. रुचकर अशी पुरणपोळी बनते. आणि तुपाचा पण वापर जास्त केला नाही, एकच चमचा आपण वापरलेला आहे तूप. आता 1 वाटी आपण दूध घालूया, का तर आपण रवा आता शिजला पाहिजे दुधामध्ये आणि आंब्याच्या रसामध्ये. गरा पण चांगला भाजलेला आहे आपला, बघा कलर बदललेला आहे, लाल थोडासा कलर झालेला आहे. आता 1 वाटी मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे, ती पण घालूया आपण, मिक्स करून घेऊया. आता कोई आपण आंब्याची ती पाणी थोडंसं ओतून मी कोई पण धुवून घेतलेली आहे, त्याचा रस घालूया आपण. आपण वाया काय घालवू देत नाही. दुसरं पाणी वतायच्या ऐवजी आपण कोई धुलेलं पाणी वतलेलं आहे, का तर आंब्याचा पण फ्लेवर राहतोय त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात जास्त काय घालायची पण गरज नाही, आंब्याचा फ्लेवर असल्यामुळं. चांगला आता शिजवू द्यायचा आपण. गाठी फोडून घ्यायचे सर्व. आता 1 वाटी आपण साखर घालणार आहे, बघा जाडसर साखर आहे, 1 वाटी घालूया. साखर घातल्यानंतर मिश्रण परत आपलं पातळ होते. साखर गरम होते आणि नितळते, त्यामुळे मिश्रण पातळ होते. साखर आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघा काय रव्याला कलर आलाय आंब्याचा. साखर घातल्यामुळे मिश्रण आपलं आता पातळ व्हायला सुरुवात झाली. तर भरपूर पातळ झाले, परत अजून घट्ट मिश्रण होते. पातळ मिश्रण झाले म्हणून काही काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. नंतर ते आपोआप घट व्हायला सुरुवात होते. आता आपण इलची पावडर घालूया, साखरेत बारीक केलेली खलबत्त्यात. म्हणून म्हणलं जास्त काय घालायची गरज नाही, आपण वेलची पावडरच फक्त वापरतोय. आंब्याचा फ्लेवर आता असल्यामुळं आपल्याला या पुरणपोळीला काय घालायची गरज नाही. आता 1-2 मिनटं आपण झाकण ठेवूया.
रवा कसा आपला आंब्याच्या रसामध्ये शिजून निघाला दुधात आणि आंब्याच्या रसामध्ये. आता मिश्रण घट व्हायला चालू व्हायला लागले. हलवेल तसं आपलं मिश्रण दाटसर होतंय बघा. आणि आपण पलिता ठेवला तर पडत नाही, उभा राहतोय. तर आता आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे आणि थंड झाल्यावर अजून दाटसर होणार आहे. मी थंड करायला ठेवलं होतं बऱ्यापैकी बघा थंड दाटसर किती झालं आहे आपलं मिश्रण. भरपूर असं सेम पुरणासारखंच वाटते, काय वेगळं वाटत नाही. ह्याला तुम्ही सांजुऱ्या पण बोलू शकताय रव्याच्या. मी पुरणपोळी बोलली. तर कणिक 1-2 वाट्या मी मळून घेतली होती पहिलीच. आता छोटं छोटं गोळं म्हणजे उंड बनवून घेऊया आपण. आपण सेम पुरणपोळी करतो तसंच बनवायचं. ती डाळीची असते ही रव्याची पुरणपोळी आहे आणि चवीला तर अप्रतिम ही लागते बघा. आता एक छोटासा म्हणजे गोळा उंडा बनवून घेतलाय. खाली मी जे पेपर टाकलेला आहे, तुम्ही न्यूजपेपर नका वापरू, कॉटनचा कपडा असला तुम्ही पळपुटा बांधू शकताय. असा प्लेन पेपर घालायचा टाकायचा, चिटकणार नाही. असं सारण भरून घ्यायचं, अंगठ्यानं दाबून घ्यायचं पुरणात. जेवढं बसतंय तेवढं आपण बसवून घेणार आहे आणि एक्स्ट्राची कणिक आपण काढून घेणार आहे. हाताला थोडं सुकं पीठ लावायचं, नंतर वरती येईल ती काढून घ्या. गरज असली तर काढा, नसले तर त्याला चिटकवून घ्या, चालेल. तर सुक्कं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. थोडंसं हाताने प्रेस करायचं सगळीकडं, मी सारण सगळीकडे जातं आहे आपलं. अशा पद्धतीने आपण आता लाटून घेणार आहे. जेवढी पसरेल तेवढी आपली पोळी लाटून घ्यायची, एकसारखी लाटून घ्यायची, उलटून पालटून घ्यायची दोन्ही बाजूने. मध्येच लाटायची, सर्व बाजूने काटात लाटायची. सगळीकडे लाटून घ्यायची अशी. अलटून पालटून घ्यायची. थोडंसं सुकं पीठ टाकायचं गरज पडली तर, चिटका लागलं तर.
साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा पण आपला गरम होतोय, तोवर आपली इकडे पोळी तयार होते. अगदीच सोपं आहे. तुम्ही नवे शिका असं तुम्हाला डाळीचं पोळीचं करायचं येत नसेल, जमत नसेल, तुम्ही ह्या पद्धतीने पोळ्या सहज बनवू शकताय, रव्याच्या साध्या सोप्या. नवीन कोण मुली असतील त्यांना शिकायचं असलं तर ही पोळी बनवून बघा तुम्ही एकदा. अजिबात कणकीत मी हळद घातली नाही, काय नाही, तरी आपल्या आज पोळीला कलर येणार आहे. तवा ठेवला आहे गरम करायला, तवा ते एक चमचा तूप घेतले मी. तूप सगळीकडे लावून घेऊया आपण. आता पोळी घालूया आपण तव्यामध्ये, अलगद उचलून घालायची. आता पलटी करून घ्यायची, कडा मोकळ्या करून घ्यायच्या आधी. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त फास्ट पण ठेवायचा नाही, स्लो पण ठेवायचा नाही. स्लो ठेवलं तर पोळी आपली कडक होती आणि फास्ट ठेवला तर करपते. म्हणजे मिडियम गॅस ठेवायचा. एकदा तवा तापला का आलटून पालटून घ्यायची. आता आपण तूप लावून घ्या, पोळीला घेऊया. तुम्ही तूप पण लावू शकताय, बटर लावू शकताय, तेल लावू शकता, कोणते पण तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावा. तूप लावायचं असं काही नाही, जे तुम्हाला आवडते ते लावा. तर माझ्याकडं तूप होतं म्हणून मी लावलं. सर्वांच्या तिथं तूप नसतं, कुणाकडं असतंय कुणाकडं नसतं. तेल लावलं तरी पण चालतंय. तूप लावून पलटी करून घ्यायचं. तवरून ह्या साईडला पण लावून घेऊया आपण. बघा कसा कलर आला पोळीला आपल्या, पिवळा जरत. असं वाटतं की कणकीत पण हळद घातल्यासारखी. हे आंब्याचा कलर आला सगळा सारणाचा. आता आपण पुरण भरल्यामुळं आता आपली पोळी भाजल्या काढून घेऊया. अलगद काढून घ्यायची अशी. आता त्याच पद्धतीने आपण दुसरी पण लाटून घेऊया.
अशाच पद्धतीने आपण सर्व आता पोळ्या लाटून घेणार आहे. तर दुसरी पण पोळी मी तव्यात घातली, पलटी करून घेऊया. पोळीला थोडंसं बबलेला चालू झालं का आपण तूप लावून घ्यायचं. आणि पलटी करून घ्यायचं. दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं. बघा आपली पोळी कशी टम्म फुगते आणि गुबगुबीत झाले. दोन्ही साईडनं भाजून घ्यायची चांगली व्यवस्थित अशा पद्धतीनं. आता काढून घेऊया आपण. अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या करून घेतल्यात. बघा काय कलर आलाय पोळीला आणि आंब्याचा फ्लेवर इतका खमंग असा वास सुटला नुसता पोळीचा, तूप लावल्यामुळं आणि आंब्यामुळं. एवढ्या कणकीत 7 पोळ्या झाल्या त्या. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. मग पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली का? तुम्ही पण बनवून बघा वडपौर्णिमेला. बाय बाय, धन्यवाद.